राज्यात वाळू माफियांच्या विरोधात शासनानं कठोर पाऊल उचलायला सुरुवात केली जालना जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार आणि वाळू इतर गुन्ह्यातील नऊ आरोपींना जालन्यासह बीड परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलाय यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर वर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर निशाणा साधत मनोज जरांगे यांनी त्यांना एक प्रकारे धमकी देऊन टाकली आता ओबीसी नेते आक्रमक झाले असून मराठ्यांचा नेता वाळू माफियांचा आका असं म्हणत जरांगे पाटील यांच्यासह सर्वांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे सोबतच त्यांच्यावर आणि टोळीवर मगोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येत आहे जरांगे पाटील यांनी अंबडच्या उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांना नेमकी काय धमकी दिली आहे जरांगेंवर ओबीसी नेत्यांनी कोणते धक्कादायक आरोप केलेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या नमस्कार मी पूजा आणि आपण पाहत आहेत सत्तावारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी सरकार विरोधात साखळी उपोषणाचा इशारा दिला होता हा इशारा दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या मेहुण्यासह नऊ जणांवर तडीबारीची कारवाई केली यातील सहा जण हे मनोज जरांगे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते असल्याचं बोललं जात आहे ज्यातील विलास खेडकर हा जरांगे यांचा मेहून आहे त्यामुळेच आता जरांगेंनी या कारवाईवरून संबंधित अधिकारी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना लक्ष केलंय पण फडणवीस यांनी मात्र ही कारवाई कुणाचा मेहुणा आहे किंवा कुणाचा नातेवाईक आहे म्हणून केली नाही तर त्यांच्यावर गुन्हे असतील म्हणून कारवाई झाली असेल असं स्पष्ट केलंय तडीपारीची कारवाई करण्यात आलेल्या नऊ जणांची नावं काय आहेत आता ते पाहूयात विलास हरिभाऊ खेडकर गजानन गणपत सोळुंके संयोग मधुकर सोळुंके केशव माधव वायपट अमोल केशव पंडित गोरख बबनराव कुरणकर संदीप सुखदेव लोहकरे रामदास मसूरराव तौर आणि वामन मसूरराव तौर या नऊ आरोपींवर वाळू चोरी जिवे मारण्याचा प्रयत्न अंतरवाली सराठीच्या आंदोलनात केलेली जाळपोळ यासह सरकारी कामात अडथळा आणल्याचे जालना जिल्ह्यात गुन्हे दाखल आहेत दोन हजार एकोणीस पासून वेगवेगळ्या प्रकरणात हे गुन्हे दाखल आहेत जरांग्यांचा मेहुणा विलास खेडकरची कहाणी ही दक्षिण भारताच्या चित्रपटातील चंदन माफिया पुष्पाच्या पात्राशी मिळती जुळती असल्याचं बोललं जात आहे हॉटेलचा वेटर ते वाळू माफिया असा प्रवास करणाऱ्या विलास खेडकरची क्राईम हिस्ट्री देखील गंभीर आहे म्हणूनच त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली असून आणखी ही कारवाईचे प्रस्ताव विचाराधीन असल्याची माहिती मिळते ही कारवाई यापूर्वीच होणं अपेक्षित होत परंतु स्थानिक प्रशासनावर राजकीय दबाव होता असं सांगण्यात येत आहे कराड हे मुंड्यांसोबत प्रत्येक जागी असतात त्यामुळे आणखी काय पुरावे पाहिजेत धडनजय मुंड्यांवर तीनशे चा गुन्हा दाखल करा त्यांनीच कराडला तू काहीही कर म्हणून परवानगी दिली मुंडेंची सगळी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करणाऱ्या मनोज जारांगेंवर आता मुंडे समर्थक टीकेची झोड उठवत आहे कारण तडीपारीची कारवाई करण्यात आलेले आरोपी हे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या सोबत सावली सारखे असतात यातील अनेकांचे फोटो आणि व्हिडिओ जारांग्यांसोबत असून सध्या ते मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतात गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी मनोज जारांगे आता मैदानात आले असून त्यांनी अंबडच्या उपविभागीय न्यायदंडाधिकाऱ्यांना थेट धमकीच दिली अंबडचा कोण आलाय तो नवीन त्याला लय हाव लागलीय का गरीबांची पोरं गुतून नाव कमवायची एकीकडे म्हणायचं गुन्हे मागे घेतोय आणि दुसरीकडून केस दाखल करायच्या बेट्या तुला गोरगरिबांच्या पोरांच्या आयुष्याचा वाटोळ करायचंय का तू पण गटशील ना कुठे ना कुठे तुला वाटत असेल मी अधिकारी आहे अमका आहे तमकाय तू आज करशील वळवळ पण कधी काळी तू हातात येशीलच राज्यात तू कुठेतरी ड्युटी करणारच आहे ना अशा शब्दात जरांगी यांनी अधिकाऱ्यांवर हल्लाबोल केला वळमाफियांवर कारवाई केल्यानंतर एवढी चिडचिड व्हायची गरज नाही जर तुम्ही अटल गुन्हेगार असाल आणि आंदोलनात सहभाग घेतला असेल तर तुम्हाला सर्व गुन्हे माफ होतील असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तर लिहिलं नाही त्यामुळे आरोपींवर योग्य कारवाई झाली अशा शब्दात फडणवीस यांचे कार्यकर्ते जरांग्यांवर पलटवार करतात या प्रकरणावर बोलताना ओबीसी नेते मंगेश ससाने काय म्हणालेत आता ते पाहूयात महाराष्ट्रामध्ये मागील एक वर्षात जातीयवादाची विष पेरणाऱ्या मनोज जरांगे यांचा खरा चेहरा आता समोर आलाय त्यांचा सगळ्या मेहुणा विलास खेडकर आणि त्यांची सगळी टोळी यांच्यावर तडीपारीची कारवाई केली पण या टोळीचा मुख्य सूत्रधार या टोळीचा मुख्य आका हे मनोज जरांगी आहेत यांना मोकाट सोडल्यामुळे ते गृहमंत्री पोलीस प्रशासनाला चॅलेंज करतोय त्यांचा एवढा तीळ पापड का होतोय तर त्यांना माहिती आहे आपण या टोळीचा मोरक्या आहोत आणि आता मेहुण्यानंतर माझाच नंबर आहे मुख्य सूत्रधार देखील जारांगीचा आहे त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून वाळू माफिया रॅकेट तयार केलाय यातील पैसे हे बेकायदेशीर कामांसाठी वापरले गेलेत महाराष्ट्राच्या सरकारने यांच्यावर एक उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करावी तडीपार केलेल्यांना परत ताब्यात घेऊन चौकशी करावी जरांग यांच्या मोबाईलचा सीडीआर चेक करावा यातून नक्कीच यांचे लागे बांधे सापडतील जरांगींची टोळी आणि मनोज जरांगे यांना लवकर अटक करण्यात यावी यांचा हा मुजोरीपणा जर सरकारनं आता सहन केला तर चुकीचा मेसेज जाईल की एका समाजाला वेगळा न्याय दिला जातोय आणि दुसरीकडे जरांग्यांच्या शिव्या महाराष्ट्राचा गृहमंत्री निमूटपणे सहन करतोय म्हणून जरांग्यांच्या हातात बेड्या घालून त्यांची धिंड काढावी असं म्हणत ससाणे यांनी सुरेश हस अंजली दमानिया यांना देखील आवाहन केलंय की त्यांनी या प्रकरणाचा देखील पाठपुरावा करावा या तडीपाराच्या कारवाईवर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे काय म्हणाले ते, ते पाहूया प्रशासनाला हे उशिरा सुचलेला शहाणपण म्हणावं लागेल आरोपींना हद्दपार करून उपयोग नाही तर त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे त्यांच्यावर गंभीर गुन्हे आहेत फक्त हे नऊ लोक नाही आहेत शेकडो लोक आहेत ज्यांचा मुख्य आका अंतरवाली सराटीत बसलेला असतो त्यांच्या आवळून अगोदर त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे त्याशिवाय त्यांचे गावगुंड थांबणार नाहीत यांच्या पैशाच्या जीवावर जरांग्यांचं आंदोलन चालतं जरांगेंची टोळी फक्त जालना जिल्ह्यातच नाही तर बीड जिल्ह्यात सुद्धा आहे असे गंभीर आरोप करत त्यांना सरकारने तत्काळ अटक करावं अशी मागणी नवनाथ वाघमरे यांनी केली आहे आता तारखेला आपल्याला जरांगेंच्या मेवढ्याला सोडवण्यासाठी आंदोलन करावं लागतंय ते आंदोलन करायचंय का असा सवाल करत जरांग्यांच्या सागळी उपोषणावरच आता आक्षेप घेतले जात आहेत आपला मेहुणा आणि कार्यकर्त्यांमुळे अडचणीत आलेल्या मनोज जरांग्यांवर आता प्रशासन खरंच कारवाई करतय का पाहणं म्हणण्यानुसार जालना प्रशासनाने केलेल्या तडीपारीची कारवाई ही सुडबुद्धीनं केली यात किती तथ्य वाळू माफियांचा खरा का मनोज जरांगे आहेत हा आरोप तुम्हाला पडतोय का यावर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा